सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या उन्हाळी कांदा बाजारभाव. आज कोणत्या विभागात व कोणत्या जिल्ह्यामध्ये कांद्याला काय सरासरी काय भाव चालू आहे, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी नवीन आला असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव बघता येईल. चला तर मग जाणून घेऊया आपल्या त्यातली पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे गंगापूर उन्हाळी कांदा. आवक होती एक हजार सातशे शहाण्णव क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे पाच रुपये. सर्वसाधारण दर मिळाला नऊशे पन्नास रुपये. कमाल दर मिळाला एक हजार दोनशे पस्तीस रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती तेहतीस हजार सातशे पन्नास क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे पन्नास रुपये. कमाल दर मिळाला एक हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे चांदवड उन्हाळी कांदा. आवक होती पाच हजार दोनशे क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सात रुपये. कमाल दर मिळाला एक हजार पाचशे चाळीस रुपये. पुढची बाजार समिती आहे पैठण उन्हाळी कांदा. आवक होती आठशे एकोणचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला नऊशे पन्नास रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार दोनशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड उन्हाळी कांदा. आवक होती चार हजार पंचवीस क्विंटल. किमान दर मिळाला सातशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे वीस रुपये. कमाल दर मिळाला एक हजार चारशे अकरा रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव उन्हाळी कांदा. आवक होती पंधरा हजार चारशे पंचेचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला सहाशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. कमाल दर मिळाला एक हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा. आवक होती दोन हजार चारशे ऐंशी क्विंटल. किमान दर मिळाला चारशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला नऊशे पन्नास रुपये. कमाल दर मिळाला एक हजार तीनशे पन्नास रुपये. कामठी आवक होती पंचावन्न क्विंटल. किमान दर मिळाला आठशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार रुपये. कमाल दर मिळाला एक हजार दोनशे रुपये.